पुण्यात पहाटेपासूनच पावसाची जोरदार बॅटिंग सुरू झालेली आहे. पावसानं इथं जोरदार हजेरी लावलेली आहे. मध्यवर्ती भागासह पुण्यात उपनगरांमध्ये पावसानं जोरदार बरसायला सुरुवात केलेली आहे. तसंच मुसळधार पाऊस सध्या पुण्यात अनेक ठिकाणी पडतोय. पुणे शहरातील मध्यवर्ती भागांसह उपनगरांमध्ये पावसानं जोरदार हजेरी दर्शवलेली आहे आणि त्यामुळे आता पुणे शहरातील मध्यवर्ती भागातून वाहणारी मुठा नदी ही अक्षरशः तुडुंब भरलेली आहे. आपण पाहतोय मुठा नदीची ही दृश्य. एरवी कोरडी दिसणारी मुठा नदी आता भरून वाहते. तर याबाबत अपडेट्स जाणून घेण्यासाठी जाऊयात, आमचे प्रतिनिधी रोहन कदम पुण्याहून आमच्यासोबत थेट जोडले गेलेले आहेत. रोहन, काय सांगाल, काय सध्या परिस्थिती आहे पावसाची तिकडे?
सध्या काही मिनिटांपूर्वी पावसाने थोडीशी जी आहे ती शांतता घेतलेली पाहायला मिळते, परंतु अगदी 13-14 तासांपासून हा संततधार पाऊस जो आहे तो सतत सुरू असल्याचं चित्र आज दिवसभर पाहायला मिळालं. अगदी पहाटेपासून हा पाऊस पडत होता आणि केवळ पुणे शहरातील मध्यवर्ती भाग नाही तर उपनगरांमध्ये देखील अशाच पद्धतीचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं आणि त्यामुळे जे आहे ते खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग केला नसताना देखील भिडे पुलापर्यंत पाणी आलेलं होतं आणि आता 2000 क्युसेकने विसर्ग सुरू आहे आणि सध्या आपण पुण्याची ही मुठा नदी जी आहे जी मध्यवर्ती भागातून जाते त्याचं दृश्य आपण पाहतोय. या दृश्यामधून समजतं की अगदी 2000 क्युसेकने सोडलेलं पाणी जे आहे ते नदीपात्रातल्या रस्त्यापर्यंत अगदी पोहोचलेलं आहे आणि जर का हा विसर्ग 4000, 6000, 8000 पर्यंत जर घेऊन गेले तर निश्चितचपणाने हा संपूर्ण रस्ता जो आहे तो पाण्याखाली जाईल आणि त्यामुळे सगळी वाहतूक जी आहे ती ठप्प होऊ शकते. कारण का ज्या पद्धतीने पाऊस पडतोय आणि इतर कॅनल असतील, बारके नाले असतील, त्या सगळ्याचं पाणी जे आहे ते मुठा नदीमध्ये आहे, त्यामुळे मोठा प्रवाह जो आहे तो या सगळ्याचा आपल्याला पाहायला मिळतोय. दुसरी सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे जर का पाऊस रात्रीमध्ये थांबला नाही तर सगळ्यात जास्त विसर्ग जो आहे तो 8-9 वाजेपर्यंत करावा लागेल, कारण का रात्री जर का अचानक पावसाने मोठ्या प्रमाणामध्ये जी आहे ती उडी घेतली, पावसाने जर का बॅटिंग केली तर मात्र मोठं पाण्याचा विसर्ग करावा लागेल आणि मागच्या वेळेस देखील अशाच प्रकारचा विसर्ग केलेला होता खडकवासला धरणातून, त्यामुळे पुण्यातील सिंहगड रस्त्यावरील एकता नगरीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी जे होतं ते शिरलेलं होतं, त्यामुळे धरणाची पातळी जी आहे ती 60-70% आणून ठेवणं आणि त्यानंतर रात्रीभरामध्ये पाऊस जर पडला तर मग ते 20-1% क्लिअर पाणी त्यामध्ये बसू शकतं. त्या अशी रिस्क जी आहे ती घेणार नाहीत. मागच्या वेळेस ज्या प्रकार झाला तो प्रकार टाळावा म्हणून रात्री 12 वाजेपर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये विसर्ग जो आहे तो खडकवासला धरण साखळीतून केला जाऊ शकतो. 70% धरण आणून ठेवलं जाऊ शकतं आणि त्यानंतर रात्रीमध्ये पाऊस जरी मोठ्या प्रमाणामध्ये पडला तरी देखील त्यामध्ये जे आहे ते पाणीसाठा होऊ शकतो. अशा प्रकारचं नियोजन पाटबंधारे विभागाकडून जे आहे ते करण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे आता आगामी तासाभरामध्ये 2 तासामध्ये नेमका किती पाऊस पडतोय आणि केवळ पुणे शहरातच नाही तर पुणे शहराच्या आजूबाजूला देखील कशा पद्धतीने पाऊस पडतोय हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे.
पुणे शहरातील उपनगरातील अनेक
नक्कीच रोहन, खरं तर तू म्हणतोयस त्याप्रमाणे मुसळधार पाऊस सुद्धा बरसतोय, तसंच अवकाळी पाऊस सुद्धा पुण्यात खूप झाला होता आणि त्यामुळे पुण्यातील नद्या सुद्धा भरून वाहतात. आता मुठा नदीच्या बाबतीत बोलायचं झालं तर पाऊस जर असाच जोरात पडत राहिला, मुसळधार पाऊस बरसत राहिला, जोर वाढत राहिला तर परिस्थिती कदाचित चिघळण्याची शक्यता आहे, कारण मुठा नदीचं पात्र जे आहे आता हे पाणी पात्र सोडून सुद्धा वाहत आहे.
अगदी बरोबर आहे आणि तोच प्रकार होऊ नये म्हणून ही सगळी दक्षता जी आहे ती सध्याच्या घडीला घेतलेली पाहायला मिळते. खरं तर जे नदीकाठी राहणारे रहिवासी आहेत त्यांना स्थलांतरित करण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. जर का पाऊस मोठ्या प्रमाणात पडला आणि नदीतून जर का 60-70 हजार क्युसेकने पाणी सोडण्याची वेळ जर का पाटबंधारे विभागावरती आली तर मात्र कुठेही पूरस्थिती निर्माण होऊ नये यासाठी महानगरपालिकेच्या वतीने जे आहे ते काही केंद्र बनवण्यात आलेले आहेत. त्या केंद्रांमध्ये हे स्थलांतरित लोकांना जे आहे ते ठेवण्यात येणार आहे. त्या केंद्रामध्ये या लोकांची जी आहे ती व्यवस्था केलेली आहे. असे जे जे लोक आहेत ज्यांना पुराचा फटका बसू शकतो त्यांना फिगर आउट करण्यात आलेला आहे आणि त्यांना देखील आवाहन जे आहे ते महापालिकेच्या वतीने, प्रशासनाच्या वतीने केलेलं पाहायला मिळतंय. विविध ठिकाणी सायरन जे आहेत ते लावलेले आहेत. जर का मध्यरात्री अशा पद्धतीने पाण्याचा विसर्ग करावा लागला तर त्या लोकांना नोटिफिकेशन जाण्यासाठी सगळी यंत्रणा जी आहे ती महापालिकेने तयार केलेली आहे. कारण का मागच्या वेळेस जो एकता नगरमध्ये पूर आला होता त्यावेळेस लोकांनी मोठ्या प्रमाणामध्ये ओरड केली होती की महापालिकेने किंवा कुठल्याही प्रशासनाने आम्हाला न सांगता एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पाणी सोडलेलं होतं. त्यामुळे तसा प्रकार होऊ नये म्हणून ही सगळी काळजी घेतलेली आहे. कारण का प्रत्येकाच्या घरामध्ये पाणी शिरलं होतं, अगदी सेकंड फ्लोअरपर्यंत सोसायटींमध्ये जे आहे ते एकता नगरीमध्ये पाणी गेल्याचं चित्र आपल्याला मागच्या वर्षी पाहायला मिळालं होतं. अगदी आर्मी जी आहे ती त्या ठिकाणी बोलावी लागली होती, NDRFची पथकं जी आहेत ती बोलावी लागली होती. त्यामुळे असा प्रकार जो आहे तो पुन्हा होऊ नये यासाठी दक्षता जी आहे ती सध्याच्या घडीला महापालिका प्रशासन असेल किंवा पाटबंधारे विभाग असेल यांच्याकडून ही सगळी व्यवस्था जी आहे ती केली असल्याची माहिती सध्याच्या घडीला मिळते.
नक्कीच, धन्यवाद रोहन या सगळ्या पावसाच्या अपडेट्सबद्दल.
त्यामुळे आता पावसाळी.
पुण्यातली पावसाची परिस्थिती काय ते आपण जाणून घेतली.